नमस्कार मंडळी, तर आम्ही आलोय आज इथं गणपती विसर्जनासाठी.
हे बघा.
बघा, ह्या साईडनं पालू शेठ रण भाऊ, या साईडनं.
लाईक द्या, सबस्क्राईब करा. नमस्कार नमस्कार मित्रांनो, आम- माझे नाव आम्ही जय सेवालाल मित्र मंडळ. जय सेवालाल गणपती बाप्पा.
तर इकडं पोरांचं डान्स चालू आहे मित्रांनो. आता आपलं प- पालू शेठ.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो द्या.
हा
तर खरं मित्रांनो, फॉलो द्या तुम्ही. बाप्पाचा डान्स, नवीन युट्यूबर बाप्पाचा डान्स येतोय. बाप्पाचा घाम घाम फुटून जाता. बाप्पाचा
हा ही रणभाऊची गणपती आहे छोटी, त्याने स्वतः बनवले त्याने घरी.
घरी बनवले, पलीली बनवली, पलीली.
तर ही रुद्राची.
माझे नाव रुद्र.
हा,
हे मी आणलेली आहे.
हे
तर आता हे इथं ठेवली होती मित्रांनो आमच्या मोठ्या गणपती पशी.
मित्रांनो मित्रांनो गणपती बघा माझी.
दात्याची खाली
हे बघा मित्रांनो, आमची थाली पण गणपती आहे.
आपली गणपती आहे.
हे आमची पहा, हे आमची पहा, हे आमच्या रेणू शेठची जे
हे घरी बनवलंय मित्रांनो.
आपली घरी बनवलेली आहे.
ही पण रेणू शेठ, रेणू शेठ.
हे कोणाचे?
ही आपली ही आपली.
रणभाऊचे का?
हा, आणि दादू भाऊची आणि ही पिल्याची.
हा.
अच्छा,
तर डान्स डान्स चालू आहे मित्रांनो, डान्स पाहून हा. इकडं आपलं जीवन सेट, इकडं आमच्या पिंटूवाले आमच्या इकडं काही डान्स चालू आहे मित्रांनो आता पोरांचं. गावाकडे इतकी मजा असते बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो. काल काय रात्री शूट नाही केलं इतकं, तर सकाळून चालू केलं मित्रांनो अजून. तर इकडं बैलाचं कुटी करणं चालू आहे आपल्याला मशीनमधून. साईडनं पाणी सुटलंय गावामध्ये. तर बघा गर्दी मित्रांनो, किती गर्दी आहे गावामध्ये. पाण्याचं लय तारामान झाली आहे सध्या. तर समजा घरचं उरकून मित्रांनो रानामध्ये आलोय आता. तर रानामध्ये आपलं गवत काटणं चालू आहे. माझ्या मागं थोडं काम होतं मित्रांनो, त्याच्यामुळं थोडं लेट आलो आहे बघा. तर बारा वाजलेत आता, तर चाललो खाली. तरी आता चार दिवसापासून पाऊस नाही मित्रांनो आता. तर गणपती विसर्जन बी झालंय, पण हे जरा मोठं ढगाळ आलंय बघा. सध्या पाऊस नाही येणार, अशी झाली क्वालिटी आता सरकीची.
चल चला खाली जाऊ आपण, खाली तिकडं वड्याच्या साईडनं. तर खाली आलोय मित्रांनो ह्या रानामध्ये. तर ह्या साईडनं उपटणं चालू आहे आपलं. तर ह्याच्यामधली सरकी गेलीच मित्रांनो. हे बघा, त्याच्यामध्ये पाणी भरलं आहे अजून. पण हे कसं पुढं गवत नाही व्हायला पाहिजे, त्याच्यामुळं हे गवत बघा ना इतकं वाढलं आहे बघा, त्याच्यामुळं उपटणं चालू आहे मित्रांनो हे गवत. ह्या पाटामध्ये राहिले फक्त आता गवत. त्या साईडनं झालं आहे, त्या साईडनं क्लिअर केलं आहे बघा. हेच लवण अशी राहिले फक्त ही ह्या साईडनं. हे बघा, ते पुढं चालून लई गवत होईल, त्याच्यामुळं आताच काढून घेतोय. हे बघा, इतकं पाय फसते त्याच्यामध्ये. तर ह्या साईडनं बघा मित्रांनो, आपलं हे रान चिपडलंय बघा, असं झालंय, गुडघ्या इतकं जाते मित्रांनो याच्यामध्ये. वाराही भरपूर सुटलंय जराच. तर ह्या एरीमधून मित्रांनो बघा पाणी, बघा इतकं पाणी निघायला लागलं मित्रांनो, पाचच्या मोटरीचं पाणी एरीमधून आपण चारी खांदून आणले बघ. तर ह्या साईडनं चाललंय मित्रांनो ते. लई अवघड झाले मित्रांनो शेतकऱ्याचं. चला आपल्या त्या रानामध्ये जाऊ आता आपण. तर तिकडून आलोय मित्रांनो वरती, जरा लईच रान झाले मित्रांनो खराब, नुकसान भरपूर झाले बघा. तर इकडं वरती जरा हिरवीगार आहे मित्रांनो सारखी जरा आपली. तर इकडं आपलं बैल चालते बघा युवराज, इथनं बैल आलेत. तर डुकराने तर हेच केलंय मित्रांनो, डुकराने जरा हे केलंय बघा इथं. तर हे बैल आपले, असं वातावरण झालंय आज. इकडं हिरवीगार आहे मित्रांनो, फक्त त्या तिकडंच गेली बघा आपली सारखी मध्ये. चला जाऊ दे आता, काय आहे निसर्गाचा विषय मित्रांनो. गावाकडे निघतोय मित्रांनो आता. तर आज रविवार आहे मित्रांनो, तर काहीतरी मच्छी किंवा मटण आणतोय बघा पिंपळाहून, कुंभार पिंपळाहून. तर आपण याच्यामध्ये काल रात्रीचं ब्लॉग घेतलं आहे मित्रांनो गणपती विसर्जनाचं काही. तर मटणाचं उद्याच्या ब्लॉगमध्ये घेऊ मित्रांनो आपण. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.